पर्यावरण समतोलासह नद्यांचं प्रदूषण रोखण्यासाठी देशात प्रथमच नाशिकमध्ये एक दिवसीय राष्ट्रीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. The R M Memory Foundation, K Consultation, Mental Health AIIMS आणि A R the S I शाखा यांच्या विद्यमानं तसेच दिल्लीच्या I I S D आणि C M I Institute for Sustainable Development आणि कार्बन मायनस इंडिया यांच्या सहकार्यानं होणाऱ्या या परिषदेचं उद्घाटन वरिष्ठ अधिकारी डॉक्टर श्रीकांत पाणीग्रही यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी अशोक नटराजन, डॉक्टर पंकजकुमार संपत, मोहन कुमार, डॉक्टर ज्ञानेश्वर पवार, डॉक्टर कैलास अहिरे, आनंद वसुंधर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आल्यानंतर मेंटल हेल्थ संस्थेच्या अध्यक्षा मंगल कर्डिले यांनी सर्वांचे स्वागत केले. या परिषदेत पर्यावरण समतोलासह नद्यांचे प्रदूषण रोखण्याच्या उपाययोजनांवर उहापोह करण्यात आला. बदलत्या वातावरणामुळे तसेच नैसर्गिक जलस्रोतांमुळे प्रदूषणात वाढ झाली असून गुणवत्तापूर्ण पाणी मिळत नसल्याचे डॉक्टर शशिकांत पाणीग्रही यांनी स्पष्ट केले.
अ, आज हम लोग सब इधर हैं इन नासिक क्लब वाटर बारे में कुछ अ, चर्चा करने के लिए, and it is a national conference and I I am invited as a chief guest. I am Director General, Indian Institute of Sustainable Development, New Delhi, and water Nashik के लिए बहुत इम्पोर्टेंट है. नासिक अ, सारा वर्ल्ड में जाना जाता है एग्रीकल्चर के लिए, वाइन इंडस्ट्री के लिए, फार्मा इंडस्ट्री के लिए और अदर टाइप ऑफ इंडस्ट्रीज़ के लिए. और गोदावरी पेरेनियल रिवर है, बट गोदावरी का पानी का लेवल बहुत कम हो गया है और कम होते जा रहा है. और अ, बारिश का महीना में बारिश नहीं होता, दूसरा महीना में हो रहा है और एग्रीकल्चर को टाइम का अनुसार पानी नहीं मिल पा रहा है और पानी का शॉर्टेज भी है और क्वांटिटी में कम है और क्वालिटी भी बिगड़ते जा रहा है. तो इसलिए एग्रीकल्चर प्रोडक्शन काफ़ी कम हो गया है और कम अम, तो इसी के लिए बहुत कुछ स्टेप्स लेना पड़ेगा बहुत अम, तो अ, हम लोग का इधर विचार विमर्श करके अम, अ, के केवल नासिक के लिए नहीं, ये सारा देश के लिए अ, क्या हो सकता है, जो नासिक का से शुरुआत होगा इसका लीडरशिप में. ये अम, इधर बहुत सारे देश से जाने माने लोग आए हैं और अम, ये काफ़ी सक्सेसफुल रहा है और अ, मैडम डॉक्टर मंगला क्राडिले और उनका हस्बैंड शिशिर क्राडिले का मेमोरी में, स्मृति में ये प्रोग्राम का आयोजन किए हैं और वो नासिक का वाटर के लिए और सारा देश और पृथ्वी के लिए काफ़ी अच्छा काम करके गए हैं। आज उनका द्वितीय पुण्यतिथि है और नासिक में लोग ही इसको समाधान कर सकते हैं। हमारा प्रॉब्लम सबको मालूम है और सब आगे आना चाहिए और इसको इसके लिए मिल के काम करना पड़ेगा और नहीं तो हमारा फूड प्रोडक्शन कम हो जाएगा और हमारा दूसरा बहुत सारे इकोनॉमी वीक हो जाएगा, हमारा एक्सपोर्ट कम हो जाएगा और ये समय का मांग है।
शेतीमध्ये रसायनांचा वाढता प्रभाव आणि वापर यामुळे नैसर्गिक स्रोत नष्ट होत असल्याचा सूर परिषदेत उमटला. तर आगामी कुंभमेळ्यात मनपाकडून पाणी प्रदूषणाकडे विशेष लक्ष देणे आवश्यक असल्याचं मंगल कर्डिले यांनी सांगितले.
अ, नमस्कार सर्वांना. आणि आज सत्तावीस सप्टेंबर आणि आज आपण एक दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन भरवलं, ते आहे पाणी प्रश्नावर. आणि पाणी हे नुसतं पिण्याचं नाही तर त्याचं त्याचा विसर्ग कसा झाला पाहिजे. आणि खरं सांगायचं तर विसर्ग हा खूप मोठा विषय आहे, कारण हा विसर्ग नीट प्रकारे न होत असल्यामुळे आपलं जे पाणी पिण्याचं जो काही आपला सोर्स आहे, जी नदी आहे, त्याचं प्रदूषण वाढत आहे आणि ते खूप निर्णायक प्रकारे वाढत आहे. आजचा जो आपल्या अधिवेशनाचे वेगळे वेगळे जे विषय आहेत त्या विषयामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा विसर्ग आपल्याला कशा प्रकारे रोखायला हवा, कारण याच्यामध्ये नुसत्या नद्या नाही तर त्याचे नाले जे आहेत, म्हणजे नदीचा नाला होण्याची वेळ आलेली आहे, अशी परिस्थिती आहे. एस टी पीकडे म्हणजे जिथे मलनिस्सारण आहे तिथपर्यंत सुद्धा काही वेळेला पाणी पोचत नाही. आणि आजचे जे अधिवेशन आहे अतिशय यशस्वीरित्या इथे वेगळे वेगळे जे मान्यवर आज उपस्थित झाले. आपल्याला आज चीफ गेस्ट म्हणून Indian Institute of Sustainable Development आणि कार्बन मायनस इंडियाचे director general doctor Shrikant Panigrahi sir आज आपल्याला भेट लाभलेले आहेत आणि त्यांनी खूप अशा मुद्द्यांवरती चर्चा केली की जिथे आपल्याला खरं म्हणजे विसर पडलेला आहे पुढच्या पिढ्यांना की आपण कशा प्रकारे संवर्धन केलं पाहिजे. आधीच्या पिढ्या पिढ्या जशा रिसायकलमध्ये प्रत्येक गोष्टी रिसायकल व्हायची, तर ही जी आपली प्रथा आहे, आपली पुरोगामी जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, ती अशा प्रकारे खरं म्हणजे पुढे गेली पाहिजे. अशाने काय होईल की नाले आणि नद्या ह्या वाचतील आणि आपले जे जे काही सोर्स आहेत, जे पाण्याचे स्रोत आहेत, ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतील. आणि या सगळ्यावरती आज पॉलिसी असेल, त्याच्या रिलेटेड सिक्युरिटी असेल, हे सगळ्या सगळ्या गहन विषयावर या पहिल्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये जे नाशिकमध्ये नाशिक क्लबमध्ये आपण घेतोय आणि घेत आलेलो आहे, अतिशय सुंदररित्या हे पार पडलेलं आहे. जेव्हा जेव्हा आपण मलनिस्सारण याची गोष्ट करतो आहोत, तर सध्या नाशिकमध्ये हे प्रकल्प सुरू झालेले आहेत, मोठ्या प्रमाणावर आहेत आणि यामध्ये के कन्सल्टेशननी एक प्रमुख भूमिका करावी असं या मान्यवरांचं म्हणणं आहे. आणि ती भूमिका अशी आहे की जसं मी ऑगमेंटेशन हा विषय केला, तर एस टी पीचं ऑगमेंटेशन करणे म्हणजे त्याची प्रत सुधारणे आणि ज्या प्रकारे तो मळ जो आहे तो आपल्या नदीमध्ये मिसळतो आहे, तर यामधलं जे एक विशिष्ट के कन्सल्टेशनचं जे काम आहे ते त्यांनी असं मला सांगितलं की नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी तुम्ही तो एक पायलट प्लांट करा आणि हा पायलट प्लांट आम्ही बिनाशुल्क विनाशुल्क आम्ही नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आम्ही देऊ इच्छितो. तर या संदर्भामध्ये त्यांनी जरूर आम्हाला संपर्क साधावा आणि आपल्याला नाशिकचं मल निस्सारण जी काही पद्धती आहे आपल्याला चांगल्या प्रकारे सुधारून घेता येईल. आणि कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काय आपण बघतो आहोत की आपल्याला त्याची कपॅसिटी वाढवायची आणि चांगलं पण द्यायचं आहे, कारण तेच नदीत मिसळणार आहे आणि पुढे जाऊन आपल्याला हे संसर्ग होऊ नयेत यासाठी के कन्सल्टेशन एक नैतिक जबाबदारी म्हणून आणि नाशिकमधले आहेत म्हणून आम्ही ही विनाशुल्क आम्ही नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आम्ही देऊ शकतो आणि देऊ इच्छितो. नमस्कार.
आगामी काळात जलसंकट उद्भवू नये यासाठी नागरिकांसह सरकारने काळजी घेणं आवश्यक असल्याचा इशारा परिषदेत देण्यात आला. या परिषदेस महाराष्ट्र आणि नाशिकमधील शासकीय अधिकारी तसेच तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा, मध्य प्रदेश, गोवा, उत्तर प्रदेश आणि गुजरातमधून तज्ज्ञ मंडळी उपस्थित होते. परिषदेच्या यशस्वीतेसाठी विक्रम अहिरे, पूनम पाठक, प्रणिता होनराव आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी गुड्डू शेख.